महाराष्ट्राच्या सातारा जिल्ह्यातील राधा म्हशीनं गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये जगातील सगळ्यात बुटकी म्हैस म्हणून नोंद मिळवलेली आहे. त्र्याऐंशी पूर्णांक आठ सेंटीमीटर उंचीची ही म्हैस आहे. मलवडी इथल्या बोराटे कुटुंबाकडे ती आहे. तिनं आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताची मान उंचावलेली आहे. या म्हशीची उंची केवळ त्र्याऐंशी पूर्णांक आठ सेंटीमीटर इतकी आहे, म्हणजे दोन फूट आठ इंच, तर तिचं वजन दोनशे पंच्याऐंशी किलो आहे. एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला सोलापूर इथल्या सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनामध्ये पहिल्यांदा राधानं सहभाग घेतला आणि राधाचा सर्वत्र बोलबाला झाला. त्यानंतर पुसेगावचे सेवागिरी पुसेगावचं सेवागिरी कृषी प्रदर-, प्रदर्शन असो किंवा कर्नाटकातील निपाणी इथलं कृषी प्रदर्शन असो, एकूण तेरा कृषी प्रदर्शनामध्ये खास आकर्षण म्हणून राधाला निमंत्रित करण्यात आलंय. चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला राधाची इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झाली.